मनोगत. मोती हा माझा पहिलाच कथासंग्रह. यातील सर्वच कथा या पूर्वी फेसबुकच्या माध्यमातून प्रसारित झालेल्या आहेत. त्या सर्व कथा एकत्रित करून पुस्तक रूपात प्रसिद्ध कराव्या अशी माझ्या अनेक मित्रांची बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मी निवृत्त होतो आहे, त्याचं औचित्य साधून हा पुस्तक प्रकाशनाचा प्रपंच मी केलेला आहे. या सर्व कथा म्हणजे माझ्या आयुष्यात आलेले कडूगोड अनुभव आणि प्रसंगानुरूप त्यात काही बदल करून केलेली प्रस्तुती आहे. या कथा लिहिताना मी आजचा वाचक डोळ्यासमोर ठेवून लिखाण केलेले आहे, जेणेकरून वारंवार रीड मोअर येऊ नये. त्यामुळेच कदाचित त्या कथा लोकांना भावल्या असं फेसबुकवर आलेल्या प्रतिक्रियांवरून मला जाणवतं. मी लेखक नाही, त्यामुळे शब्दरचना, व्याकरण इत्यादी बाबींकडे दुर्लक्ष झालं आहे याची मला जाण आहे. सोशल मीडिया हे आज समाजाचं प्रतिबिंब आहे आणि कोणालाही व्यक्त होण्याकरता ते एक उत्तम माध्यम आहे. अर्थात त्याला चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही बाजूही आहेत. आपण मात्र चांगल्याचा स्वीकार करावा या अपेक्षेतून या सर्व कथा प्रथम फेसबुकवर प्रकाशित केल्या आहेत. या कथांमधील गेय पाहून माझे मित्र श्री मिलिंद रहाटगांवकर यांनी यूट्यूबच्या माध्यमातून यातील काही कथांचे भाववाचनसुद्धा केलेले आहे. त्यांचे मनपूर्वक आभार. या पुस्तकाला जी प्रस्तावना लाभली आहे ती माझी आत्या श्रीमती विद्या जोशी यांनी त्यांच्या शैलीत कमीत कमी वेळात लिहून दिली, त्याबद्दल मी तिचा ऋणी आहे. तसंच स्वस्तिक एंटरप्रायझेसचे मालक श्री अतुल आगवण यांनी कमीत कमी वेळात अतिशय उत्तम स्वरूपात हे पुस्तक छापून आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो. सरते शेवटी या कथासंग्रहातील जे जे काही चांगलं ते सर्व त्या विधात्याचं आहे. बाकी सर्व चुकांचं श्रेय मात्र माझं आहे. मी ते विनम्रपणे स्वीकारतो. आपला डॉक्टर अतुल बनसोड. धन्यवाद.
अतुल बनसोड यांच्या मोती या कथासंग्रहातील अव्यक्त ही मला भावलेली कथा प्राध्यापक स्नेहा बडकस यांच्या आवाजात अनिता घारे यांच्या समर्पक चित्राच्या पार्श्वभूमीवर आम्ही आपल्याला ऐकवत आहोत. आपल्या प्रतिक्रिया या यूट्यूब व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण नोंदवाव्यात ही विनम्र विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
मी पायात चप्पल सरकवली आणि साहेबांच्या घराकडे निघणार तेवढ्यात आतून अमरचा आवाज आला, बस झाले आई, आता तुला काम करायची गरज नाही, माझी नोकरी आहे ना. हल्ली याचे हे सारखे वाढले होते, त्याचेही बरोबर होते. आता गरजही संपली होती. पण जुने ऋणानुबंध हे साहेबांच्या घरी जाण्यास मला बाध्य करीत होते. कोण्या मुलाला आवडणार आपली आई दुसऱ्यांकडे स्वयंपाक करते ते. रमेश खूप लवकर गेला. माझे शिक्षण नसल्यामुळे हाती पोळपाट आले. रमेशची पेन्शन व माझ्या कमाईमुळे आतापर्यंत गाडा रेटला. विचार करता करता साहेबांचे घर केव्हा आले कळलेच नाही. पदर खोचला आणि कामाला लागले. या घरी काम करून मला पंचवीस वर्ष झाली. खूप माया लावली वहिनींनी. माझ्या अडीअडचणीला त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. आज त्यांनाही जाऊन आठ वर्ष झाली. कॅन्सर नाही सोडत कोणाला. तेव्हापासून साहेब एकटेच, चिरंजीव व सुनबाई परदेशी. कणिक मळून झाली. आता पोळ्या लाटायला घेतल्या. तेवढ्यात साहेब ओट्याजवळ आले. क्षणभरात मला काही समजायच्या आत त्यांनी मला जवळ घेतले आणि लगेच दूर झाले. माझ्याकरता हा मोठा धक्का होता. मी अंतर्बाह्य हादरली. हृदय कंपनं इतकी वाढली की हृदय बाहेर येते की काय. कशातरी पोळ्या लाटल्या, अन्न टेबलवर ठेवले, चप्पल पायात घातली आणि निघाले. फाटक लावताना मागे वळले तर साहेब मागे. नजरानजर झाली. मी थबकले. डोळ्यात वात्सल्य, वासना शून्य नजर, चेहऱ्यावर स्मित. मी पाहतच होते की बाय म्हणून त्यांनी हात उंचावला. घरी पोहोचले. मन अस्वस्थ. सतत पुन्हा पुन्हा तेच आठवत होते. सत्तर वर्षाचे वय असलेला माणूस असा वागेल? आजपर्यंत बरेच लांडगे मी हाकलून लावले होते. संयम आणि दमन यातील फरक आज कळला. मी ज्याला संयम समजत होते ते दमन होते. दमन करून मी फक्त इंधन वाढवले. आज काडी लागली. झोप लागेना. सकाळी पुन्हा कामावर जायचे की नाही हा प्रश्न.
मी जरा संभ्रमातच होते. खूप विचार केल्यावर मला जाणवले, तो स्पर्श तो नव्हता, त्यात वासना नव्हती, हे पक्के. पावले आपोआपच साहेबांच्या घराकडे वळली. घरासमोर गर्दी. सुनील साहेबांचा भाचा कुणाशी तरी मोबाईलवर बोलत होता. चौकीदार मला अंगणातच भेटला. अहो सुनेत्राताई, काल रात्री साहेब अचानक कोसळले. मी डॉक्टर आणेपर्यंत खेळ खलास. हा धक्का मात्र सहन करण्यापलीकडचा होता. मी मटकन खालीच बसले. चौकीदाराने दिलेले पाणी पिऊन आत गेले. साहेब शांत झोपल्यासारखे दिसत होते. बाजूला आत्या बसल्या होत्या. मुलगा सून येऊ शकत नसल्याचे त्यांनी सांगितले. देहदानाचा संकल्प केला असल्यामुळे पुढचे सोपस्कार नव्हतेच. काही वेळाने ॲम्ब्युलन्स आली. अंतिम दर्शन संपले. सायरन वाजवत ॲम्ब्युलन्स निघून गेली. एक पर्व संपले. घरी येऊन साहेबांच्या नावाने आंघोळ केली. पाण्याच्या ओघळाबरोबर अश्रूसुद्धा वाहून गेले. आता उद्यापासून काम संपले. पण आयुष्यभराकरता त्यांची ती प्रतिमा माझ्या मनात कोरली गेली. वासना विरहित वात्सल्यपूर्ण नजर आणि हात उंचावून केलेला बाय. काय व्यक्त केले त्यांनी जायच्या आधी? कोणती भावना होती ती? मला वाटते माया. माझ्यावर असलेली माया मीच समजू शकले नाही. अनेक वाईट अनुभवातून गेले असल्यामुळे मी सर्व पुरुषांना एकाच नजरेतून बघते. किंबहुना हा माझा ठाम समज आहे. पण यावेळी अंदाज चुकला. ते व्यक्त होऊन गेले, मी मात्र अव्यक्तच राहिले. कधी कधी सहज बंगल्याकडे पावले वळतात. सर्व अस्ताव्यस्त. फाटकात मात्र साहेब उभे असल्याचा भास होतो. उंचावलेला हात आणि नजरेत वात्सल्य.